तर मित्रांनो, महिपतने दिली आहे प्रियाला धमकी की उद्याच्या बिझनेस एक्सपोमध्ये येण्यापासून सायली अर्जुनला कसंही करून रोकायचं, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. त्यामुळे प्रिया जाम घाबरली. आता ती असा कोणता प्लॅन करते की ज्यामुळे सायली अर्जुन त्या एक्सपो जाणार नाही आणि तिचा प्लॅन सक्सेसफुल होतो की नाही होतो हे जाणून घेण्याकरता तुम्ही बघा ठरलं तर मग या मालिकेच्या आजचा म्हणजे 28 जूनचा पूर्ण भागाचा voiceover review. तर मित्रांनो, मी संदीप तुमचं माझ्या मराठी सिरियल Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. चला आजचा भाग सुरू करू. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे 28 जूनच्या भागाची सुरुवात होते प्रियापासून. तर कालच्या भागात आपण बघितलं होतं की प्रिया आणि महिपतचं बोलणं झालं असतं आणि ज्यावेळेस महिपतला कळतं की तिथे अर्जुन आणि सायली पण येणार, तो डायरेक्ट प्रिया धमकीच देतो की तू कसंही करून त्या दोघांना त्या एक्सपोत येण्यापासून रोकायचं, जर तू असं नाही केलं तर तुझी गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव. मग मात्र प्रिया प्रचंड टेन्शनमध्ये येते की याने धमकीच दिली आहे, पण त्या दोघांना रोकायचं कसं, कारण ते माझं तर ऐकत नाही आहे. मग आता ती विचार करत असते, तेवढ्यात मित्रांनो तिला दिसतं की अर्जुन सायली त्यांच्या रूममधून बाहेर चाललेत. मग ती विचार करते की हे दोघं चालले कुठे, म्हणून ती त्यांचा पाठलाग करते. तर आपण काल हे बघितलं होतं की अर्जुन आणि सायलीला बिलकुल झोप येत नसते, त्यामुळे सायली अर्जुनला म्हणाली असते की आपण लॉनमध्ये जाऊ आणि मस्तपैकी फिरूया, म्हणून ते दोघे लॉनमध्ये येतात. मग त्यावेळेस ना सायली अर्जुनला म्हणते चपलाकडून चाला, कारण चपलाकडून चालल्यानंतर आपल्या पायाला जे गवत लागतं ना ते खूप छान वाटतं आणि त्यामुळे आपलं मन शांत होतं आणि त्यामुळे आपल्याला छान झोप पण लागेल. मात्र अर्जुन तिला म्हणतो मी आत्तापर्यंत बिना चपलाचं कुठेच चालवलं नाही आहे, त्यामुळे मी बिना म्हणजे चपला बिलकुल काढणार नाही. मग सायली म्हणते ठीक आहे चपला काढू नका, मात्र हे थंड हवेत श्वास तर घ्या, म्हणजे डीप ब्रिथिंग करा, दीर्घ श्वास घ्या, त्यामुळे सुद्धा मन शांत होतं आणि आपल्याला छान झोप लागते. मग अशा दोघांच्या गप्पा चालू असतात आणि प्रिया त्या गप्पा ऐकत असते. अर्जुन पुढे म्हणतो की मी कॉलेजमध्ये असताना इथे बसून अभ्यास करायचो, म्हणजे लॉनमध्ये बसून अभ्यास करायचो आणि त्यावेळेस बसून केलेला अभ्यास इतका छान व्हायचा माझा की माझा म्हणजे मार्क पण मला खूप छान यायचे. मग सायली म्हणते हो निसर्ग आहेच असा, आपल्याला निसर्ग भरभरून देतो पण आपणच निसर्गाकडे लक्ष देत नाही. अशा ज्या टाइमपास गप्पा चालल्या असेल मित्रांनो. अर्जुन पण तिला हो म्हणतो, हो आजचं जीवन एवढं म्हणजे पळापळीच झालंय की आपण घर ऑफिस यामध्येच असतो, आपल्या बाजूला काय चाललंय निसर्गामध्ये आपण कोणीच लक्ष देत नाही. आणि मात्र प्रिया तिकडे चिडते, ती म्हणते मनातल्या मनात की काय फालतू गप्पा चालल्या दोघांच्या, काय निसर्ग कॉलेज वगैरे, अरे तुमचं उद्या तुम्हाला एक्सपोज जायचं आहे, तुमचा प्लॅन काय ते डिस्कस करा ना, म्हणजे मला कळेल आणि मला त्या हिशोबाने प्लॅनिंग करता येईल. पण मात्र दोघांच्या त्या गप्पा चालू असतात. मग सायली कसे बस करून त्या अर्जुनला पायाच्या चपला काढायला लावते आणि दोघं फिरायला लागतात. आणि त्यावेळेस मित्रांनो प्रिया विचार करते आता सायलीला आणि अर्जुनला त्या एक्सपोज जाण्यापासून रोखण्यासाठी आपल्याकडे एकच मार्ग आहे, म्हणजे सायलीचं हळवमन म्हणजे प्रतिमा, तिच्यावर जर आघात झाला तर सायली काय अर्जुन पण त्या एक्सपोज जाणार नाही, म्हणून ती म्हणते लगेच आपल्याला कामाला लावावं लागेल आणि कामाला लावावं लागेल असं म्हणून ती लगेच फोन करते नागोबाला, म्हणजे नागराजला. नागराज मस्तपैकी गेम खेळत बसला असतो आणि तो दोन तीनदा प्रियाचा फोन कट करतो. मात्र चौथ्यांदा तिचा फोन उचलून म्हणतो, का गं बाई एवढ्या रात्री फोन करून मला डिस्टर्ब का करतेस? ती म्हणजे तुम्ही काय करत असणार आहे, पाय उडते करून गेम तर खेळत असणार. आणि खरंच तो गेम खेळत असल्याने तो लगेच सावरतो तो, ठीक ठीक काय कामाचं बोल, एवढ्या रात्री फोन केला म्हणजे तुझं नक्कीच काहीतरी महत्त्वाचं काम असेल. मग ती म्हणते काम माझं नाही आहे तर महिपतचं आहे. ती पुढे सांगायला लागते की उद्या बिझनेस एक्सपो आहे आणि तिथे महिपत साक्षी पण जाणार आणि इकडे प्रतापकडनं प्रतापसोबत अर्जुन सायली पण जाणार आणि त्यांचा काहीतरी प्लॅन असणार आहे, आम्हाला एवढी शंका आहे, पण आता त्या दोघांना तिथे जाण्यापासून आपल्याला रोकायचं आहे, माझ्याकडे एक प्लॅन आहे. तो म्हणतो काय करू आता, तुला जे करा तूच करणार ना, तू तिकडे त्याच्या घरी राहतेस तर तुझं काम आहे ते रोखण्याचं, माझ्याकडे काय रिमोट कंट्रोल आहे का, मी तर बटन दाबलं दोघे थांबले म्हणून. ती म्हणते तुमच्याकडे रिमोट कंट्रोलच आहे आणि त्या रिमोट कंट्रोलचं नाव आहे प्रतिमा. मग नागराजच्या डोक्यात लक्क प्रकाश पडतो. ओ तो म्हणजे म्हणजे नक्की काय करायचं आहे? ती म्हणते की प्रतिमाला जर काही झालं म्हणजे तिचा ॲक्सिडेंट झाला किंवा ती आजारी वगैरे पडली तर लगेच तिला सायलीला बोलवावं लागेल आणि सायली तिकडे गेली आणि तिची सेवा करत बसली तर मग ते उद्या एक्सपो जाणार नाही आणि ती नसलेल तर अर्जुन पण जाणार नाही. मग मात्र नागराज म्हणतो ठरलं, मी बरोबर करतो. ती म्हणते विचार करा विचार करा, आता कसं करायचं ते विचार करा. आणि मित्रांनो नागोबा आता विचार करायला लागतो. तो विचार करतो आता एवढी रात्र झाली आहे, मी प्रतिमाला कसं म्हणजे कसं आता तिला अपघात घडवून आणू, म्हणजे ॲक्सिडेंट करून आणू, पण तो एवढ्या रात्री ॲक्सिडेंट करणार कसं, म्हणून तो विचार करायला लागतो. मग त्याला क्लिक होतं की प्रतिमा आगीला फार घाबरते. तो म्हणतो चालेल ठरलं तर मग आता मी आगच लावतो. पण लगेच तो म्हणतो आग लावल्यानंतर आडोड झाल्यानंतर ना ही सुमनमध्ये येईल, म्हणून तो काय करतो ते सुमनच्या बेडरूमची म्हणजे स्वतःच्या बेडरूमची बाहेरून कडी लावतो, जेणेकरून सुमन बाहेर यायलाच नको. आणि तो जातो डायरेक्ट अंगणामध्ये आणि पालापाचोळा एकत्र करतो आणि त्याला आग लावतो आणि मुद्दाहून शेजाऱ्याच्या नावाने म्हणजे कोणता देसाई असतो त्या देसाईच्या नावाने ओरडायला लागतो की देसाई तुम्ही म्हटलं होतं ना हा पालापाचोळा आमचा तुमच्या अंगणात तो, आता बघा मी पालापाचोळा जाळून टाकलाय, आता एक पान पण तुमच्या अंगणात येणार नाही. मुद्दाम मोठ्या मोठ्या ओरडायला लागतो जेणेकरून आतून प्रतिमा बाहेर येईल. आणि होतं पण तसं मित्रांनो, त्याचा एवढ्या मोठ्या मोठ्याने आवाज ऐकून ती बाहेर येते. ती म्हणजे भाऊजी झालं तरी काय, तुम्ही एवढ्या मोठ्याने का ओरडताय? तो म्हणतो बघ ना वहिनी, मी ना हा पालापाचोळा जाळून टाकलाय. आणि मित्रांनो ती जेव्हा त्या आगीकडे बघते ना तिला लगेच ते मागचे हायलाईट आठवायला लागतात, म्हणजे ते कोणीतरी येतंय तिला मारतंय.
इकडे नागराज ओरडायला लागतो, बघ ना वहिनी, हा देसाई ओरडत होता की आपला कचरा त्याच्या अंगणात जातो वगैरे वगैरे, म्हणून मी जाळून टाकलाय आणि या कचऱ्यामध्ये किंवा या आगीमध्ये सगळं जळून खाक होईल आणि दर आठवड्याला मी अशीच आग लावणार, असं म्हणून तो चक्क प्रतिमाला ढकलतो आगीकडे. आणि आपल्याला माहिती आहे प्रतिमा किती शॉकमध्ये गेलेली असते. ऑलरेडी ती ओरडत असते मोठ्या मोठ्याने की मला नका जाळू, मला नका जाळू, आणि त्या नागराजने आगीजवळ ढकलल्यामुळे ती आणखी मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते आणि डोळे झाकून घेते आणि तिचा आवाज ऐकून मग रविराज बाहेर येतो. आणि रविराज बाहेर यायच्या वेळेला नागराज वहिनीला म्हणजे प्रतिमाला पकडतो. वहिनी असं मुद्दाम दाखवायला लागतो की वहिनी तुला झालं काय, अचानक काय झालं तुला? मग नागराज बाजूला होतो, रविराज प्रतिमाला पकडतो. तो नागराज विचारतो, अरे नागराज झालं तरी काय? तो म्हणतो, बघ ना आता मी ना हे कचरा उडतो म्हणून ही आग लावली आणि तेवढ्यात वहिनी तिथे आली आणि ती अशी ओरडायला लागली, मलाही कळेना काय झालं ते. आणि मग रविराज प्रतिमाला सावरायला लागतो की प्रतिमा प्रतिमा तुला झालं तरी काय? मात्र ती प्रचंड आकांताने ओरडत असते की मला वाचवा, मला वाचवा, मला मारू नका, मारू नका. आणि एका क्षणी ती बेशुद्ध पडते. आणि पुन्हा सीन शिफ्ट होतो सुभेदारांच्या घरामध्ये. इथे प्रिया नागराजशी बोलल्यानंतर आणि प्लॅन डिस्कस केल्यानंतर वापस बेडरूममध्ये येते आणि ती लाईट लावते, ती बघते तर अश्विन अजूनही जागाच आहे. मग ते एकदम घाबरून जाते. ती अश्विनला विचारते, अरे तू अजून झोपला नाहीस? तो म्हणतो, नाही मी तुझी वाट बघत होतो, आणि तू कुठे गेली होतीस? मग ती म्हणते, काय नाही काय नाही, मी ना नागराज काकांशी बोलत होते. तो म्हणतो, एवढ्या रात्री? मग ती त्याला समजून सांगायला लागते, असं म्हणते ती, अरे मला ना ॲक्च्युली आईला फोन करायचा होता, तिने आता गोळ्या वगैरे व्यवस्थित घेते की नाही म्हणून, पण मला वाटलं आई झोपली असेल म्हणून मी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की गोळ्या वगैरे दे. मग तो म्हणतो, ठीक आहे, ते गोळ्यांची नावं मला सांग, म्हणजे मला कळेल ना, म्हणजे मला सायकॅट्रिस्टच्या गोळ्यांचं कळत नाही पण कंटेंट कुठले, कंपोजिशन कुठलं ते कळेल, सांग बरं, सांग नाव कुठलं आहे. मग मात्र आपल्याला माहिती आहे मित्रांनो प्रियाला काय नाव वगैरे तिने काय फोन वगैरे कशासाठी केला आपल्याला तेही माहिती आहे. मग ते जरा आडेवडे घेते आणि ती म्हणते मला ना ते नाव आठवत नाही आणि ते प्रिस्क्रिप्शनसुद्धा आईकडे विसरून राहिले. मग तो म्हणतो ठीक आहे हरकत नाही. मग ती म्हणते तू अजून जागा कसा? मग तो तिला म्हणतो, अगं मी तुझ्या राग जाण्याची वाट बघत होतो, तुझा राग गेला की नाही हे मला बघायचं होतं. मग ती म्हणते राग गेला, आपण झोपूया. मग लगेच अश्विन झोपतो आणि ती मनात विचार करते, काय बाबा हे माणसं आहेत, याच्या अगोदर मी मस्तपैकी विचार करून प्लॅन बनवायचे, पण इथे सगळे सुभेदार माझ्या डोक्यावर बसले आहेत, मला प्लॅनच करू देत नाही. आणि मी जरा पुन्हा सीन शिफ्ट होतो प्रताप आणि कल्पनाच्या रूममध्ये. तर इथे प्रताप त्याच्या मित्राशी बोलत असतो, म्हणजे ज्याला पण ते इन्व्हिटेशन गेलं आहे एक्सपोमध्ये येण्याचं, आणि ते दोघे बोलत असतात फोनवर की तू पण उद्या येणार आहे ना, आपण तिथे भेटू, नक्की बोलूया. आणि इकडे मागे ना कल्पना कपाटातनं खूप साड्या काढते बाहेर, आणि त्या साड्या बघून प्रताप तिला विचारतो, कल्पना इतक्या साड्या कशाला काढल्यास? ते म्हणते, अहो उद्या आपल्याला एक्सपोला जायचं ना आणि मी तुमच्यासोबत येणार, तर मी तुम्हाला शोभली पाहिजे ना.
तो म्हणतो एवढ्या साड्या कशाला पाहिजे मग, तू तशी पण छानच दिसते. ती म्हणते हो, ती थोडी लाजते कल्पना. ती म्हणते ठीक आहे ठीक आहे, पण तरी पण सांगा ना मला, कारण माझा नवरा तिथे जाणार, त्याला एवढं मानाचं आमंत्रण आलं आहे. पण तो म्हणतो अगं मला तिथे आवडवर काही भेटणार नाही, फक्त आमंत्रण आलं आहे. ती म्हणते मग काय झालं, इतका मोठा एक्सपो आहे आणि तुम्हाला आमंत्रण म्हणजे असं नाही ना, तुम्ही आपल्या शहरातले मोठे बिझनेसमन आहात आणि तुम्ही स्वतःच्या कष्टाने एवढे मोठे झालात, दुसऱ्यासारखे नाही की कोणा म्हणजे अगोदर तुमच्याकडे पैसा होता आणि तोच पैसा वापरून तुम्ही मोठे झालात, किंवा महिपतसारखं तर बिलकुल नाही, म्हणजे बेईमान आणि तुम्ही असं मोठे झालेले नाही आहात. म्हणून मला तुमचं पण अभिमान आहे आणि तुमच्यासोबत तिथे येणार म्हटल्यानंतर मला पण चांगलं नीटनेटकं राहावंच लागेल. म्हणून ती 2-3 साड्या तिला प्रतापला दाखवते आणि प्रताप त्यातली एक साडी तिला निवडून सांगतो, ही साडी घाल आणि उद्या आपण दोघे जाऊया. मग मित्रांनो सीन शूट होतो किल्लेदारांच्या घरी, तिचे प्रतिमा अजूनही घाबरली असते आणि रविराज तिला सांभाळत असतो. आणि इकडे नागराज मात्र मस्त मनात विचार करत असतो की आपला प्लॅन सक्सेसफुल झालाय. आणि तेवढ्यात तिकडं सुमनचा आवाज होतो, अहो मला बाहेर काढा बाहेर काढा, बाहेर कोणीकडे लावली. रविराज नागराज म्हणतो अरे कोण बघ तिला, बघ काय झालंय. तो तिकडे जातो आणि कडी उघडतो. सुमन म्हणते अहो बाहेर कोणीकडे लावली ती. मग नागराज म्हणतो अगं बाहेर कोण कडी लावेल, ते दारात जाम वगैरे झालं असेल आणि ते सोडून दे, तिकडे वहिनीला बघ त्रास होतोय आणि ती फार कसरी करायला लागली आहे. मग धावत पळत दोघेही आतमध्ये येतात आणि तिकडे मात्र प्रतिमाना सायली सायली अशी ओढायला लागते. मग रविराज म्हणतो काय ग प्रतिमा, काय होतं तुला, सायलीला बोलवायचं का? मग नागराज ऐकतच म्हणतो वा वहिनी वा, भारीच काम झालं, म्हणजे मला जे हवं होतं ना तेव्हा तू तेच करते, बोलव सायलीला. मग ते अजून सायली सायली म्हटल्यानंतर रविराज लगेच म्हणतो की सायलीला बोलावं लागेल. मात्र सुमन म्हणते इतका उशीर, इतक्या रात्री, अहो ते कदाचित झोपले पण असतील. मग लगेच नागराजला वाटतं आता हे बोलवत नाही, म्हणून तो म्हणतो अरे म्हणून काय झालं, इमर्जन्सी आहे आणि सायली प्रतिमा वहिनीला किती मानते, ती नक्की येईल, फोन तर करा तुम्ही, फोन करायला काय हरकत आहे. रविराज सुद्धा म्हणतो हो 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 नाही मी फोन करतो, मी अर्जुनला फोन करतो आणि त्याला म्हणतो की सायली झोपली जरी असेल ना तर पटकन तिला घेऊन ये. आणि तो लगेच अर्जुनला फोन लावतो आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो अर्जुन सायली ऑलरेडी लॉनमध्ये असतात आणि तेवढ्यात अर्जुनचा फोन वाजतो. अर्जुन बघतो सिनियरचा फोन. मग सायली म्हणते एवढ्या रात्री फोन आला म्हणजे काही तिकडे सगळं ठीक तर असेल ना, म्हणून अर्जुन तो फोन उचलतो. तिकडून रविराज म्हणतो अरे अर्जुन, प्रतिमा तब्येत ना खूप खराब झाली आहे आणि ते सारखं सायलीचे नाव घेते, तर प्लीज ती झोपली जरी असेल ना तिला घेऊन ये. अर्जुन म्हणतो नाही नाही ती जागीच आहे आणि आम्ही लगेचच निघतो. म्हणून तो लगेच सायलीला म्हणतो आपल्याला तिकडे निघावं लागेल, मी गाडीच्या चाव्या आणतो, आपण तिकडे जाऊया. म्हणून ते तिकडे निघायला जातात. मित्रांनो या टोनवर मालिका आजची संपते.
तर मला काय वाटतं मित्रांनो, मी जसं काल म्हटलं, तुम्ही जर माझा कालचा भाग बघितला असेल, तुम्ही काल शेवटला म्हटलं होतं की प्रिया आणि नागराज मिळून काहीतरी प्लॅन करणार आणि त्यांनी हा प्लॅन केला आहे. फक्त आता बघायचं आहे आपल्याला की उद्याच्या भागामध्ये त्यांचा प्लॅन सक्सेसफुल होतो की नाही. म्हणजे त्यांनी एवढं प्रयत्न केलेत प्रतिमाला अडकवण्याचा आणि प्रतिमामुळे सायली आणि अर्जुनला घरी रोखण्याचा, पण तरी पण अर्जुन सायली घरी थांबतात की नाही. आणि असं नको व्हायला की त्यांच्या या आगीच्या घोळामुळे प्रतिमाला मागचं सगळं आठवेल, म्हणजे त्यांचा प्लॅन त्यांच्यावरच पलटेल. बघूया पुढे काय घडतं आणि तुम्हाला काय वाटतं कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला आजचा भाग जर आवडला असेल ना तर लाईक आणि शेअर करा. आणि मित्रांनो, उद्याच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये.